साकडे घातलं.
हे बघा, मला आता सुबुद्धी देऊन माणसं दमली आणि म्हणून महायुतीला दहाच्या दहा सीट दिल्या लोकांनी. अनेक आरोप केले, त्या आरोपात काय तथ्य असतं का?
साहेब,
लोकांना सगळं कळतं. एक एक एक
दादा, राजू शेट्टींचे तालुका प्रमुख
राजू शेट्टींना मी निवडणुकीपूर्वी एक सुबुद्धी दिलेली, ते जर सुबुद्धी त्यांना आले असती ना तर ते कुठेतरी आता पुन्हा खासदार असते.
राम शिंदे मुख्यमंत्र्यांना जेव्हा निवेदन
आता त्यावर मला जास्त बोलायचं नाही.
आपण संवादातून सहमतीकडे म्हणताय, मात्र
काय
शिरोळ तालुक्याचे.
सर सर एक प्रश्न, संवादातून आपण सहमतीकडे म्हणताय, मग काल जो विरोध केला राज्यात शेतकरी होते त्यांच्याशी आपण कसा संवाद साधणार आहात, त्यांच्याशी मदत कशी घेणार आहात?
बरं, हे
सुरूच आहे ना. बघा, यामध्ये तुम्हाला सांगतो परत एकदा, ह्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न सगळ्यांच्याकडून होतोय. सगळ्यात महत्वाचा एक विषय, कोण सावकार मानलं की कोण माणसं पाठवली होती का तुमच्याकडे? बरोबर, आता काही विषय नाही.
कोणी सुद्धा पाठवलं नाही, अजून बोलणंही झालं नाही साहेब, बोलणंही झालं नाही आणि
आपला जो प्रश्न होता यामध्ये आता कसं करायचं, पहिल्यांदा काय आरोप केले, तुम्हाला भाव मिळणार नाही, तुमच्या जमिनीत भराव टाकणार, तीन तीन शे मीटर म्हणजे हजार हजार फुटाचे रोड करणार. आता ते त्यात त्यात काय तथ्य नाही आरोपात म्हटल्यावर मग आता हे शेतकरी नाहीत, म्हणजे कशा पद्धत कशा करता विरोध करायचा हा? हे सरळ सरळ आता मी निषेध करतो. विकासाला विरोध यांना करायचा आहे. आणि एक लक्षात ठेवा, लोकांनी कोल्हापूर जिल्ह्यात हेच बघितलं हेच बघितलं तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या वेळेला निगेटिव्ह नरेटिव्ह पसरवलं, लोक फसली. पण विधानसभेच्या वेळेला या लोकांनी काय विकास केलेला आहे? हे पालकमंत्री होते, अनेक मंत्री यांच्यातले होते, यांनी काय विकास केला हे लोकांनी लोकांना दिसलेलं आहे. आणि म्हणूनच लोकांनी जो विधानसभेला दहाच्या दहा महायुतीचे आमदार निवडून देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, हे त्यांना उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवा, हे त्यांचं उत्तर आहे. आणि म्हणून माझी त्यांना नम्र विनंती आहे, बघा, विकासापर्यंत जात असताना सगळ्यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे. आम्हाला ते देखील आम्हाला बरोबर पाहिजे, पण तुम्ही अशा पद्धतीने दिशाभूल करणं हे अत्यंत चुकीचं आहे. यामध्ये तात्विक काही विचारून देत, काही आम्हाला विचारून देत, आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत. शेतकरी अन्याय होत असला तर ते आम्हाला दाखवून देऊन देत, त्याला आम्ही उत्तर देऊ. पण अशा पद्धतीनं हवेवर जर कोणी आमच्यावर काही आरोप करणार असेल तर त्यांना उत्तर द्यायला आम्हाला वेळ नाही. कोल्हापूर जिल्ह्याचा विकास हे आमचं ध्येय आहे. शेतकऱ्यांच्यावर कुठल्याही परिस्थितीत अन्याय न होऊ देता कोल्हापूर जिल्ह्याचा विकास आणि शक्तीपीठ महामार्ग करणे हे आमचं ध्येय आहे. शासनाला मी परत एकदा सांगतो, आज देश आपला जगामध्ये चार नंबरची शक्ती आहे, आपल्याला एक नंबरची शक्ती जगामध्ये करायची असेल, जर पंतप्रधानांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल आणि त्या माध्यमातून आपला विकास हे जर करायचं असेल तर अनेक प्रोजेक्ट आपल्याला करावे लागतील. त्यावरती शंका घेऊन करायचं काय? जर दुसरं आपल्याला आजपर्यंत जमलं नाही तर दुसरं कोणी काय प्रोजेक्ट आणले तर त्यांच्यावरती शंका घेणं कितपत योग्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे की आपण देखील पत्रकार बांधवांनी आमच्या या प्रोजेक्टवर विश्वास ठेवावा. या ठिकाणी आपल्याला जर जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीत हा प्रोजेक्ट होऊन पूर्ण करणं आपल्याला गरजेचं आहे. शेतकरी बांधव सगळे जे आहेत, आम्ही कुणालाही अशी इकडनं तिकडनं कुणी आणलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तर हे सगळे प्रामाणिक लोक आहेत, त्यात त्यात त्यांनी शेत सातबारे स्वतःचे दिलेले आहेत आणि हे स्वतः इन्व्हॉल्व. हा एक भूमिका आहे की आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली पाहिजे. ही भूमिका का नसावी? कायमची जमीन जाणार आहे, लक्षात ठेवा त्यांची. आणि मग त्या भूमिकेला आम्ही देखील साथ का देऊ नये? आम्ही देखील प्रयत्न केला पाहिजे की त्यांची बाबा एवढे म्हणजे योगदान आहे मोठं. शेवटी कसं आहे, जमिनीला आई म्हणलं जातं ग्रामीण भागामध्ये, आणि या मग हे चुकीचं काय? तर अशा वेळेला आमची देखील भूमिका आहे सरकारची. मी सीएम साहेबांशी काल दोन तीन वेळा बोललो, एमडी स्वतः त्या ठिकाणी मिटिंगला होते. आता एमडी म्हणजे हे संपूर्ण निर्णय प्रक्रियेतला प्रमुख माणूस, स्वतः आपल्या कलेक्टरांशी दोन तीन वेळा ते बोलले, ऍक्विजिशनचे ऑफिसर त्या ठिकाणी होते. हे हे जे काय आम्ही सगळं करतोय याचं कारण एवढंच आहे की शेतकऱ्यावर अन्याय होता कामा नये, हा महामार्ग चांगला व्हावा. माझी आपल्या माध्यमातून विरोधकांना विनंती आहे की आपण देखील आम्हाला साथ द्या. कुठेतरी विकासाला विरोध करणं योग्य नाही आहे.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.